नमस्कार, आज आपण बघणार आहोत प्रिंटेड ब्लाऊजचा गळा कसा डिझाईन करायचा. हा असा प्रिंटेड ब्लाऊज आहे आणि त्याचा गळा कसा डिझाईन करायचा आपण बघणार आहोत. त्यासाठी मी अस्तरची उंची घेतली आहे पंधरा इंच आणि रुंदी घेतली आहे साडे अकरा आणि शो मुंडा घेतला आहे साडेपाच का आणि शोल्डर आपलं जे असेल ते पाच इंच, सव्वा पाच इंच, साडेपाच इंच. तर हे आता प्रिंटेड ब्लाऊजचं कापड आणि अस्तरचं कापड दोन्ही कट करून घेतलेलं आहे मी, फक्त साईडनं गळा कट केलेला नाही आहे. आता दोन्ही जॉईंट करून व्यवस्थित कडेने शिलाई मारून घ्यायची आहे. हा गोल गळा प्रिंट केलेला आहे, पण आपण तशी डिझाईन नाही करणार आहोत. आता मी हे पूर्ण साईडने शिलाई मारून घेत आहे. आपल्याला हे पूर्ण चारी साईडने शिलाई मारून घ्यायचं आहे. ब्लाऊजचं कापड फारच पातळ आहे, त्यामुळे ते सरकत आहे, त्यामुळे शिलाई मारताना व्यवस्थित ठेवूनच मारायचं आहे. ब्लाऊजचं कापड जास्त थोडं एक्स्ट्राच कटिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे इकडं तिकडं सरकलं तरी व्यवस्थित शिलाई मारता येते आणि कटिंग करता येते. नंतर राहिलेला भाग कट करून टाकायचा आहे. आता दोन्ही साईडचे मुंडे शिलाई मारून घ्यायचे आहेत. हे पहा, माझं आता दोन्ही सर्व साईडनं शिलाई मारून झालेला आहे आणि हा गोल गळा जो मध्ये प्रिंट केलेला असतो तो कट करून घ्यायचा आहे. त्याला एक अर्धा किंवा पाव इंच एक्स्ट्रा कापड ठेवून कट करायचा आहे, म्हणजे ते शिलाईसाठी लागेल म्हणून. आता हा एवढा गळा रेडी आहे, पण गळ्याची उंची सा दहा इंच इतकी पाहिजे आहे कस्टमरला, तर मी दहा इंच इतका गोल गळा कट करून घेत आहे. आता दोन्ही साईडनं व्यवस्थित ठेवून घेऊन मागील गळा मी कट करत आहे. आता हा ला गोल गळा कटिंग करायचा आहे, तर त्याची डिझाईन पहिल्यांदा व्यवस्थित ठेवून घ्यायची, मधोमध करून मग गोल गळा कटिंग करून घ्यायचा आहे. हा आता मी गोल गळा कटिंग करून घेतलेला आहे.
आता ह्या गळ्याला आपण फिनिशिंग करून घेणार आहोत. हा गोल गळा असा तयार झालेला आहे. आता ह्याला फिनिशिंग शिलाई मारून घ्यायची आहे. त्यासाठी मी पायपिंग पट्टी तयार करून घेतलेली आहे, जी अस्तरचीच आहे, आणि त्याने ती पट्टी जोडून मी आतल्या साईडला घालणार आहे. म्हणजे मला वरून लेस लावायची आहे किंवा याला कॅनव्हास पेपरचा यूज केला तरी चालतो, पण मी पायपिंग पट्टी वापरत आहे. आता याला थोडी दाब टीप मारून घ्यायची आणि आतल्या साईडला परतवून शिलाई मारून घ्यायची आहे. गोल गळा असला की मध्ये कट मारावे लागतात. आता याला दाब टीप मारून घ्यायची आहे आणि मग परतवून आणखी एक शिलाई मारून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि त्यानंतर मी त्याला मॅचिंग होईल अशीच एक लेस लावून घेणार आहे. तर त्याला मॅचिंग अशा कलरची लेस माझ्याकडे अवेलेबल होती, मग मी ती लावून घेत आहे आता. हा असं शिलाई मारून झाल्यानंतर आता मी ही लेस लावणार आहे. लेस वरूनच लावली पाहिजे असं काही नाही, वरती अशी डिझाईन येईल. हे पहा, तर त्याच्या खालून इथून लावली तरी चालते, पण माझ्याकडे लेस एक्स्ट्रा असल्यामुळे मी लावून घेत आहे, त्यामुळे मी पूर्ण गळ्यालाच लेस लावून घेत आहे. आणि जो गोल गळा आपण कटिंग करून साईडला ठेवला त्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. ही लेस लावून झाल्यानंतर हा ब्लाऊज साईडला ठेवायचा आहे. हे पहा, असा राऊंड गळा झालेला आहे. आता ह्याला वरती पॅच करून घ्यायचा आहे. तर हे आपण जो कटिंग करून घेतलेला प्रिंटेड गळा तो आहे. तर ह्याचे पॅच कसे बनवणार, तर हे मी शिलाई आधी मारली होती ती काढून घेते.
हे पहा, शिलाई काढून झालेली आहे. आता ह्याला पहिल्यांदा फिनिशिंग टच द्यायचा आहे. त्यासाठी आपण जे पाव इंच एक्स्ट्रा ठेवलेलं होतं त्याला शिलाई मारून घ्यायची आणि उलटवून घ्यायचं आहे, म्हणजे फिनिशिंग होईल आणि ही डिझाईन लेस लावल्याप्रमाणे दिसेल. हे पहा, आता मी अनेक शिलाई मारून घेते. कापड पातळ असल्यामुळे थोडं गोळा होतंय आणि असं पकडून मधोमध कट करून घ्यायचं आहे. आणि आता थोडे कट्स मारून कापड उलटवून घ्यायचं. हा आपला पॅच तयार झाला. आता हे दोन्ही पॅच तयार झाल्यानंतर गळ्यातील दोन्ही बाजूंना लावून घ्यायचे आहेत. याला वरून दाब टीप मारून घ्यायची आहे. आता हे असा पॅच तयार झालाय. आता ब्लाऊजचा गळा घ्यायचा आहे आणि त्याच्या दोन्ही साईडला ठेवायचं आहे आणि आपलं शोल्डरचं माप किती आहे ते बघायचं आहे. तर हा गळा हा पॅच ठेवताना आपण प्रथम शोल्डरकडे लक्ष द्यायचं आहे. तर मला तीन इंचाचं शोल्डर लागणार आहे प्लस शिलाई, म्हणून मी साडेतीन इंच ठेवत आहे. हे पहा, हे एक्स्ट्रा कापड कट करून घेऊन मग व्यवस्थित शिलाई मारता येते. हे अशा प्रकारे ठेवून शिलाई मारून घ्यायची. पॅच लावत असताना शिलाई चांगली मारून घ्यायची आहे आणि डबल वेळा मारून घ्यायची आहे. हा मी मुंडाच्या साईडने शिलाई मारून घेतली. आता परत डिझाईनच्या साईडने एकदा मारून घ्यायची आहे. आता इकडून दोन्ही साईडला डबल शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे पॅच व्यवस्थित घट्ट बसतो आणि शिलाई सुटण्याचे चान्सेस नसतात.
अशा प्रकारे दोन्ही साईडला पॅच लावून घ्यायचे. हे पहा, माझे दोन्ही साईडचे पॅच आता लावून तयार झालेले आहेत. आणि मी आता पाठी पट्टी लावून घेतली हात शिलाईसाठी आणि खालील पट्टी पण तयार आहे. आणि अशा प्रकारे माझा हा प्रिंटेड ब्लाऊजचा गळा तयार झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला?